नाशिकमध्ये बर्निंग कारचा थरार, जीवितहानी नाही परंतु गाडीचे मोठे नुकसान. नाशिक, दिनांक 19/10/2024 रोजी सायंकाळच्या सुमारास सिडकोतील गणेश चौक या भागात एका कारने पेट घेतला. सविस्तर वृत्त असे की गंगापूर येथील रहिवासी दिनकर भंडारे नामक व्यक्ती हे त्यांची वोल्क्स वॅगन कंपनीची वेंटो कार क्रमांक MH 15 EP 9123 याच्याने काही कामास्तव जात असताना गणेश चौक सिडको येथे त्यांना गाडीच्या पुढील बाजूस धूर आल्याचे जाणवले. धूर व जळण्याचा दुर्गंध येताच त्यांनी तात्काळ गाडी थांबवून पाहणी केली असता गाडीने पुढील चाकाच्या ठिकाणाहून पेट घेतल्याचे त्यांना समजले. गाडीला लागलेल्या आगीने क्षणातच रौद्र रूप धारण केले व गाडी पुढील बाजूस जळून खाक झाली. घटना ऐन सायंकाळच्या वेळेस झाल्याने परिसरात ट्रॅफिक जाममुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागला. गाडीने पेट घेतल्याचे बघताच बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अग्निशमन दल घटनास्थळावरून अगदी जवळच असल्याने अग्निवीर व पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व पुढील तपास सुरू केला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून गाडीचे मात्र मोठे नुकसान झाले आहे.
दिनकर भंडारे.
काय झालं तुमच्यासोबत?
चालू गाडी नाही आहे. चालू गाडीमध्ये पोचच्या टायरला, ड्रायव्हर साईडच्या टायरने पेट घेतला, दिसला मला, मी गाडीच्या खाली आलो लगेच. आणि मग काय इथं कॉन्टॅक्ट होतो, पण गाडी बऱ्यापैकी
राईट साईडच्या बाजूला, पुढच्या बाजूने आग लागली डायरेक्ट.
उजव्या.
तुम्ही कुठून कुठे प्रवास करत होते?
नाही, मी तर गंगापूर रोडला राहायला, तर इकडेच निघालो मी आता.
बर, मग नेमकं तुम्हाला काय हानी वगैरे काय झाली का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, नाशिक.